नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषीरत्न कृषिभूषण बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या शे सत्तावीस वर्षापासून शेवग्याची शेती करत आहे. तर आज मी माझ्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे. सर्वसाधारण आपण पंधरा जूनला शेवग्याची छाटणी घेतली होती आणि आज आत्ता आपण जो व्हिडिओ बनवत आहोत हा सर्वसाधारणपणे ऑगस्टचा पहिला आठवडा आहे. तर छाटणीनंतर दोनच महिन्यामध्ये झाडांची अशी वाढ झालेली आहे आणि सर्वसाधारणपणे ऑक्टोबरमध्ये ह्या बाजूला बघा, ह्या बाजूला बघा, पूर्ण लाईन आपल्याला बघता येईल. तर अशा पद्धतीने याची वाढ झालेली आहे. तर शेतकरी इथे व्हिजिट करतात तेव्हा त्यांना सगळं हे दिसतं, त्याचे छाटणी कशी केलेली आहे, खतं कशी दिलेली आहे, सगळं दिसतं. तर आजचा आपण जो विषय मेन विषय घेऊन आलेला आहे, तर बहुतांशी कोकणातले जे शेतकरी आहेत, कोकणामधले जे शेतकरी ते आमच्याकडे शेवग्याच्या लागवडीच्या मार्गदर्शनासाठी येत असतात आणि त्यांचा नेहमी विषय असतो को कोकणामध्ये जे आहे खूप पाऊस पडतो आणि मग त्या ठिकाणी शेवगा लागवड यशस्वी होईल का, किंवा आम्ही तर पूर्वी शेवगा लागवड केलेली होती पण झाडाची मर झाली किंवा झाडांची वाढ व्यवस्थित झाली नाही. तर म्हणून आज त्या अनुषंगाने का स्पेशल कोकण हा विषय आपण घेऊन आलेलो आहे. कोकणातील शेवगा लागवडीबद्दल ह्या आज आपण माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, कोकणाच्या जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, रायगड, पालघर हे कोकणाचे जिल्हे मुख्य ओळखले जातात आणि त्याला लागून जो भाग आहे उदाहरणार्थ त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा किंवा तिकडूनचा पाटण, राधानगरी तालुके, साताऱ्यामधले काही भाग. तर ही कोकणाचा जर आपण विचार केला तर कोकणामध्ये अति पाऊस पडतो, अति धुवाधार पाऊस पडतो. म्हणजे पावसाळ्यामध्ये इतर महाराष्ट्रात इतर भागापेक्षा कोकणातल्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडतो. म्हणून कोकणातल्या जिल्ह्यामध्ये पावसाळ्यात शेवगा लागवड केली जात नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पावसाळ्यामध्ये जून जुलैमध्ये शेवगा लागवड केली तर ते एकतर त्या झाडांची मर झाली किंवा झाडांची वाढ व्यवस्थित झाली नाही. आणि मग कोकणामध्ये पावसाळ्याचे जे चार महिने जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंतचे ह्या चार महिन्यात अजिबात लागवड करत नाही. मग केव्हा लागवड केली पाहिजे तर कोकणामध्ये पावसाळा संपल्यानंतर कोकणा कोकणामध्ये शेवगा लागवडीचा उत्कृष्ट कालावधी जर आपण विचार केला तर पाऊस संपून गेल्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या चार ते पाच महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबरपासून ते फेब्रुवारी, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत आपण कोकणामधल्या जिल्ह्यांमध्ये लागवड केली पाहिजे. आता याचं कारण असं की पावसाळा संपल्यानंतर का तर कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये पाऊस जास्त असतो, त्यामुळे आपण शेवगा लागवड जेव्हा करतो शेवग्याचं झाड तसं नाजूक आहे, जर सतत पाऊस चालला तर त्याची मर होते आणि मर झाली की मग नुकसान होतं, मग शेवगा शेती यशस्वी होत नाही. म्हणून कोकणातील जिल्ह्यामध्ये शेवगा लागवड करत असताना सप्टेंबर नंतर पावसाळा संपल्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरपासून ते फेब्रुवारीपर्यंत तुम्ही केव्हाही शेवगा लागवड करा. आता कोकणामध्ये लागवड करताना सर्वप्रथम जमिनीचा आपल्याला विचार करावा लागेल.
तर ज्या ज्या शेतकऱ्यांना कोकणामधल्या भागामध्ये शेवगा लागवड करायची आहे तर त्या शेतकऱ्यांनी पाण्याचा उत्तम निचरा असणारी जमीन निवडावी. मग डोंगर उताराची जमीन चालेल, तांबड्या मातीची जमीन चालेल, भुरकट जमीन चालेल, मुरमाड जमीन चालेल. थोडक्यामध्ये पाण्याचा उत्तम निचरा होणाऱ्या जमीन निवडावी. पावसाळ्यामध्ये किती पाऊस झाला तरी त्या प्लॉटमधून पाणी वाहून गेलं पाहिजे, थांबून राहताना कामा नये. झाडं मोठे झाल्यानंतर एक दोन वर्षाचे झाडं जरी झाले की त्यानंतर सुद्धा ते झाडं पाण्यामध्ये सतत असे राहिले नाही पाहिजे, थांबून राहिले. उदाहरणार्थ भात कचऱ्याच्या जमिनी असतील त्यामध्ये आपल्याला शेवगा लागवड करता येत नाही, कारण भात कचऱ्याच्या जमिनीमध्ये भाताच्या वाढीसाठी बाहेरून पाणी आणून भाताचे झाडे सतत पाण्यात आपल्याला ठेवायचे असतात. तर शेवग्याच्या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या जमीन चालणार आहे. भात कचऱ्याच्या जमीन, पाणी धरून ठेवणाऱ्या जमिनी, जिथं पाणी डबक्यामध्येच असतं अशा ठिकाणी चालणार नाही. शेवगा लागवड करताना डोंगर उताराच्या जमिनी, उत्तम निचऱ्याच्या जमिनी अशा प्रकारच्या जमिनीत जर निवड केली तर शेवगा लागवड कोकणामध्ये अतिशय उत्तम येते. आणि उर्वरित महाराष्ट्रापेक्षा शेवगा लागवड मध्ये शेंगांचं प्रमाण, उत्पादनाचं प्रमाण कोकणामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे, कारण तिकडूनचं जे हवामान आहे ते समशीतोष्ण हवामान आहे आणि त्या हवामानामध्ये शेवग्याला फुलधारणा भरपूर होते, फळधारणा सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे होते. आणि मात्र याचं जे मॅनेजमेंट, अनेक शेतकरी जेव्हा आमच्याकडं इथं Marale Shevga Farmची शेती पाहण्यासाठी येतात तर त्यावेळेला ते सगळे सांगतात की साहेब आम्ही ते शेवग्याच्या लागवडीचा प्रयत्न केलेला होता पण तो काही यशस्वी झाला नाही. तर त्याचं मूळ कारण जेव्हा आम्ही अभ्यास केला तर हे एक लक्षामध्ये आलं की हे लोक चुकीच्या वेळेला शेवगा लागवड करत होते. म्हणजे ज्या वेळेला त्यांच्याकडे पावसाळा सुरुवात होते आणि धुवाधार पावसाचा कालावधी असतो अशा कालावधीमध्ये जून जुलैमध्ये ते शेवगा लागवड करायची आणि मग शेवग्याच्या झाडांची मर व्हायची किंवा ती यशस्वी होत नव्हती. आणि मग आज कोकण स्पेशल हा व्हिडिओ मी यासाठी बनवला की कोकणातल्या शेतकऱ्यांना आत्मविश्वास तयार हो की आपल्या भागामध्ये शेवगा लागवड होते, पण नेमकं कालावधी कोणत्या लागवड कालावधीमध्ये शेवगा लागवड केलं पाहिजे याची माहिती नसल्यामुळे किंवा त्या शेतकऱ्यांचा या पिकाचा अभ्यास नसल्यामुळे ते चुकीच्या वेळेला शेवगा लागवड करत होते. तर आता दुसरी एक महत्त्वाची बाजू की हा शेवगा लागवड करताना खड्डा पद्धत आहे. ज्यांच्याकडे डोंगर उताराच्या जमिनी त्यांनी खड्डा पद्धत करा, दीड बाय दीड चा किंवा एक बाय एकचा खड्डा घ्या, त्यामध्ये व्यवस्थित खत मात्रा भरा आणि मग ठिबक सिंचन असेल ते ठिबक सिंचनानं आपण पाण्याची व्यवस्था करू शकता. आणि ठिबक सिंचन बसवायची नसेल तर आळे पद्धतीने आपल्याला पाणी दिले तरी शेवगापासून चांगलं उत्पादन येतं. त्या भागामध्ये लागवड करताना खूप हलक्या मुरमाड जमीन असेल तर दहा बाय पाच किंवा दहा बाय सहा फुटाचं हे अंतर निवडा. मध्यम जमीन असेल तर बारा बाय सहाचं अंतर निवडले तरी चालेल. पण शक्यतो कोकणामधल्या ज्या जमिनी आहेत त्या हलक्या मुरमाड दगडा धोंड्याच्या अशाच प्रकारच्या आहेत, तर दहा बाय पाच किंवा दहा बाय सहा या दोनपैकी अंतर निवडा. एकरी नऊशे किंवा सातशे साडेसातशे झाडं बसतात. आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुम्ही लागवड केली की साडेचार महिन्यामध्ये त्याला फुलं येतात, सहाव्या महिन्यामध्ये त्याच्या शेंगा तोडायला सुरुवात होते आणि मग पुढच्या पावसाळ्यापर्यंत झाडं खूप मोठे आणि मजबूत होतात. एकदा झाडं मजबूत झाले की मग आता पा किती पाऊस झाला तर त्यापासून झाडांचं शेतीचं शेवगा शेतीचं कोणतंही नुकसान होत नाही आणि मग आपल्याला त्यापासून चांगलं उत्पन्न होतं. मी संपूर्ण कोकणाचा दौरा केलेला आहे. कोकणाचा अगदी खाली वेंगुर्ल्यापासून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्यानंतर कणकवली, इथपासून राजापूरपासून तर पुढे इकडे अगदी ठाणे, ठाण्यामधले डहाणू, पालघर या सगळ्या भागामधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जवळपास जाऊन मी याचा अभ्यास केला. प्रत्येक गावामध्ये जेव्हा मी गेलो तर लक्षात आलं की कोकणामध्ये गावठी झाडं मोठ्या प्रमाणात शेवग्याचे आहे, पण त्याला एवढी गुणवत्ता नसल्यामुळे शिवाय गावठी झाडांना जे वर्षातून एकच भार होतो. तसा आमचा हा जो रोहित एक वाण आहे हा लागवडीनंतर सहा महिने येत होतो आणि लागव पुढे दहा वर्षापर्यंत याचं उत्पादन मिळतं. उत्कृष्ट वाण आहे. तर शेतकरी बंधूंनो, ज्याच्या भा हे जे मी जिल्हे सांगितले रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या शेतकऱ्यांना जर शेवगा लागवड करायची असेल तर त्यांच्यासाठी सप्टेंबरपासून सप्टेंबर, ऑक्टोबर ते फेब्रुवारीपर्यंत तुम्ही ह्या भागामध्ये लागवड करा, म्हणजे तुमची शेवगा लागवड यशस्वी होईल. शेवगा शेती उत्तम आहे, त्यापासून चांगला फायदा होतो की दोन अडीच लाखापासून तर पाच लाखापर्यंत आपलं उत्पादन मिळतं. शेवगा शेंगांना आता वर्षभर बाजारभाव आहे, किलोला तीस चाळीस रुपयापासून तर ऐंशी नव्वद शंभर रुपये किलोपर्यंत आपल्याला बाजार मिळत असतो. ज्याही कोकणातल्या शेतकऱ्यांना लागवड करायची असेल तर आमच्या खाली संपर्क नंबर दिलेले, तुम्ही आमचे फोन करून आमची वेळ घ्या आणि वेळ घेऊन तुम्हाला जर काही शंका असतील तर माहितीसाठी संपर्क नंबर दिले, शंका असेल तर आमची प्रत्यक्ष वेळ घेऊन वेळ घ्या, भेटा, सविस्तर मार्गदर्शन घ्या आणि शेवगा लागवड करा. आम्ही आपल्या आमच्या सत्तावीस वर्षाच्या अनुभवातून आपल्याला नक्की मदत आणि सहकार्य करू. ज्यांना शेवगा लागवडीसाठी रोपं लागत असेल त्यांनी खाली स्क्रीनवर संपर्क करा, रोपांची बुकिंग करा आणि शेवगा शेती बद्दल आणखी अधिक माहिती असेल तर आपले इतर पण व्हिडिओ आहेत त्यावरती ते पण बघा. आणि प्रत्यक्ष भेट दिली तर वेळ घेतली तर आम्ही आपल्याला चांगलं मार्गदर्शन करू शकू. तुमच्या भागामध्ये काय काय परिस्थिती अनुकूल आहे सगळीच काही माहिती व्हिडिओ देणं शक्य होत नाही. तर आजच्या व्हिडिओप्रती एवढीच माहिती. नमस्कार, धन्यवाद.